आम्ही विद्यामंदिर लिंगनूर कसबा नूल शाळेचे विद्यार्थी स्वराज पाटील, विराज कुरळे, अर्णव पाटील, मलिकरान मुलानी, स्वराज कांबळे. आम्ही इयत्ता सहावी शिकत आहोत. वि- विकसित भारत पर्यावरण अंतर्गत पर्यावरणपूरक प- पत्रावळ्यांचा र- पर्यावरण पत्रावळ्यांचा ही कल्पना क- सादर करीत आहोत.
समस्येचे निवेदन. भारतात अन्नपदार्थांची पॅकिंग व पुरवठा यासाठी प्लास्टिक व थर्माकोलसारख्या अपघटक पदार्थांचा मोठ्या प्रमाणात वापर होत होतो. यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान होत आहे. पारंपरिक आणि पर्यावरणपूरक पत्रावळे वापरण्याची संस्कृती आता लोप लोप पावत चालली आहे. ही ही समस्या केवळ प्रदूषणाची नाही, तर स्वदेशी जीवनशैलाच्या स्वदेशी जीवनशैलाच्या हरवलेल्या मूल्यांचीही आहे.
समस्येची कारणे: प्लास्टिकचा अतिवापर, स्वस्त व स स्वस्ती सोयीस्कर असल्यामुळे प्लास्टिकचा वापर वाढला आहे. शहरीकरण, पारं पारंपरिक जीवनशै जीवनशैली शैलीपासून दूर जात आधुनिक सुलभतेकडे झुकणे, जाग जागरूकतेचा अभाव, पत पत्रावळी वापरण्याचे फायदे लोकांना माहीत नाहीत.
समस्याचे परिणाम. मानव मानव आरोग्य परिणाम. गरम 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 अन्नावर प्लॅस्टिकचा परिणाम होऊन आरोग्य धोक्यात येतो. बदलता हवामान. प्लॅस्टिक निर्मितीमुळे हरितगृहाचे हरितगृह वायूचे प्रमाण वाढते.
कोणाला या समस्या भेडस भेडसावत आहे? ग्रामीण समाज प ग्रामीण समाज, परंपरा, रोजगार ब ग गमावलेले स्था स्थानिक स्थानिक प्र स्थानिक प्रशासन, कचरा व्यवस्थापनाची अडचण.
म्हणून आपण सर्वांनी पर्यावरणपूरक पत्रावळ्यांचा वापर केला पाहिजे.
म्हणून आम्ही सर्वांनी पर्यावरणपूरक पत्रावळ्यांचा वापर केला पाहिजे.